खर तर ही जे एकतीस जून दोन हजार सव्वीस केलं याच्या मागचा दुसरा लॉजिक असं आहे का या वर्षाचा जो रनिंग कर्जदार आहे हा एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला थकीत होणार आहे लक्षात घ्या त्याला आम्ही पाहतो शेंगदाण्याची चव माहीत नाही तो जर काजूची सांगत असेल तर त्याला काय करणार आहे गेलो तारीख घेऊन आलेलो आहोत खर तर कर्जमाफीची कर्जमुक्तीची घोषणा सरकारनं केलेली आहे लक्षात घ्या का जे सरकार या सगळ्या गोष्टी पासून योग्य वेळ अशी म्हणत होती ते योग्य वेळ आमच्या सगळ्या कार्यकर्त्यानं सगळ्या नेत्यांनी सगळ्या शेतकरी नेत्यांनी एकत्र होऊन जे योग्य वेळ त्यांची अठ्ठावीस ची एकोणतीस ची असू शकली असती ते आम्ही आता आणलेली आहे हे सगळ्यात मोठं यश आहे सरकार नेहमीच सांगत होत आहे का कधी कधी सुरुवाती जर आम्ही पाहिलं तर आम्ही कर्जमाफीच बोललोच नाही अशा दादा आम्ही कुठे बोललोय देवेंद्रजी म्हणे का आम्ही पाच वर्षाचा आश्वासन दिलेलं पाच वर्षात कधीही करू आता या आंदोलनाचा सिलसिला रायगडाच्या उपोषणापासून तर मोद्रीच्या अन्नत्याग आंदोलनापासून तर पदयात्रेनंतर हा जो हो सगळा आम्ही सगळ्या नेत्या लोकांनी जानकरजी असेल चटपजी असेल आमचे नवलेजी असेल शिसाहेबकरजी क्षीरसागरजी असेल पोहरेजी असेल या सगळ्यांच्या मोठेपणानं यांच्या खऱ्या भूमिकेमुळं आणि महत्वाचं शेतकऱ्यांच्या खऱ्या सहकार्यामुळं हे यश खऱ्या अर्थानं हाती आलेलं आहे पहिल्यांदा तर आम्ही तारीख मिळवलेली आहे तारखेपासून जे सरकार पडत होत ते सरकार तारखेवर आणून ठेवलं हे सगळ्यात मोठं यश आहे आता तारखेनंतरच्या अनेक गोष्टी त्याच्यात आहेत अनेक बारकावे आम्ही सरकारला असं सुस्त झोपू देणार नाही वाज ठेवणार सरकारचं अभिनंदन करतोच आहे आभार मानतोय इतक्या आर्थिक बिकट अवस्थेमध्ये सुद्धा देवेंद्रजी असेल एकनाथजी शिंदेने सुद्धा आम्हाला अगोदर आश्वासन दिलं होतं मुख्यमंत्री असताना अजितदादा असेल या सगळ्यांनी या कठीण परिस्थितीतून मार्ग काढला त्याबद्दल त्यांचा आभारच आहे परंतु हे सगळं करताना यामध्ये जर कटकारस्थान झालं तर आम्ही कोणालाही सोडणार नाही जर साहेबांनी म्हटलं त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना तसं वाटत असेल त्यांनी उपोषण सोडल्यावरही बाकीचे लोक अशाच प्रतिक्रिया देत होते त्याच्यानं तो तो आपापलं स्वातंत्र्य मत असतं मला असं वाटतंय का त्यांनी कोणत्या भावनेतून म्हटलं काय असं आम्ही त्यांना समजून घेऊ खर तर ही जे एकतीस जून दोन हजार सव्वीस केलं याच्या मागचं दुसरा लॉजिक असं आहे का या वर्षाचा जो त... रनिंग आहे हा एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला थकीत होणार आहे लक्षात घ्या जर आता घोषणा केली असते तर चोवीस पंचवीस वाला आला असता एक वर्षाला जो मुळात आज अडचणीत सापडलेला आहे अतिवृष्टीमध्ये सापडलेला आमचा शेतकरी आहे तोच नेमका सुटला असता याचे अनेक फायदे आहे आता ते समजणाऱ्याला समजून घ्यावं ज्याला आम्ही पाहतो शेंगदाण्याची चव माहीत नाही तो जर काजूची सांगत असेल तर त्याला काय करणार आहे या सगळ्या गोष्टी मध्ये आपण समजून घेतलं पाहिजे काही घरी बनून कॉमेंट करणारे लोक आहे काही आपले मत व्यक्त करणारे आहे कधी आंदोलन केलं नाही कधी बाहेर रस्त्यावर आले नाही आम्ही एवढी मेहनत घेतली लागण तेवढे गुन्हे दाखल घेतले रात्रीचा दिवस केला रक्ताच पाणी रक्ताच्या उलट्या आमच्या मुखाद्वारे झाल्या एवढे सगळे कष्ट केल्यावर काही लोक काही आरोप करतात त्याला आम्ही काही करायचं नाही आहे आमचं मन पवित्र आहे शेतकऱ्याप्रती जी काही भावना आहे त्या तेवढ्याच तिखट जर दगा फटका झाला तर तयार फासावर हम झुकने वाले नाही हम मर जायगे झुकने वाले नाही मला वाटते गुन्हे दाखल केले तर अटक कराव ना त्यांनी आम्ही तयार आहोत हे आंदोलन केल्यानंतर गुन्हे दाखल होणार त्या पद्धतीचं समोर येणार तेवढा रोष व्यक्त करणार सरकार जेवढं नमवाचा तेवढं नमवाचा ते प्रयत्न करेल एका इकडे मॅनेज झाल्याच्या बातम्या होतं दुसऱ्या इकडे आम्हाला गुन्हे दाखल होतय हे कुठला प्रकार आहे लक्षात घ्या दोन हजार सव्वीस ही जर तारीख आमच्यासाठी जून तीस जून दोन हजार सव्वीस म्हणजे रनिंग कर्ज आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला ते थकीत होईल आणि आताचा कर्जदार आजच्या वर्षाचा कर्जदार थकीत मध्ये येईल आणि तो माफ होईल ही सगळ्यात मोठी रणनीती आमच्या नेत्यानं खेळलेली आहे आमच्या लोकांनी आणि त्याचा फायदा अधिक जास्त शेतकऱ्याला होणार आहे आंदोलन संपलं नाही आंदोलन संपलं नाही जेपर्यंत कर्जाचा हप्ता पैसा बँकेत जात नाही तो पर्यंत आंदोलन संपणार नाही थोडी जरी इकडे तिकडे नजर केली तर खबरदार हम ह्या खडे आहे जिंदा आहे त्याच नागपूर शोले आंदोलन मी केलं होतं तुम्हाला माहित आहे सोन हजार सात ते आठ च आबावरती आलेले होते त्याच नागपुरान रायगड मध्ये सुरू झालेलं आंदोलन नागपूरच्या धर्तीवर आम्ही यशस्वी केलेलं आहे त्यांना त्यांना का बरं अशा पद्धतीचं वाटते मला माहित नाही ते मिटिंगला येणार होते नंतर ते मिटिंग त्यांची चुकली हो नाराज लहान मनाचे लोक नाहीये भेटतो त्यांना समजून घेतो आता वामनराव कटपांचं आयुष्य शेतकरी मध्ये गेलं जानकरांचं गेलं तुमचे नवले साहेबांचं गेलं राजू शेट्टीचं गेलं म्हणजे एक मला समजत नाही दुर्दैवी गोष्ट आहे मी दिव्यांगाचं आंदोलन केलं तेव्हा के अशा कुठलाही आरोप विरोप कुठल्याही होत नव्हतं फार प्रामाणिकतेने लोक आंदोलन करत्यावरच म्हणजे लढणारा असत का नाही अरे तुझ्या छातीत नाही लागली रे ते छातीत लागायला पाहिजे होती पायात का लागली हे काही लोक इतके विचित्र बुद्धीचे पैदा झालेले आहे मला म्हणजे लढणाऱ्याच्या छातीत गुढी लागली तर त्याला बरं वा वाझॉन डाटा एंट्री ऑपरेटरचा विषय आहे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा आहे दिव्यांगांचा आता परवा एक जी आर निघणार आहे अंगणवाडी सेविकेच्या संदर्भात दुसरा आमच्या मेंढपाळाचा विषय आहे मच्छीमार मच्छीमाराचा नाही झालाय मच्छीमारची चर्चा व्हायची आहे मेंढपाळांची चर्चा झाली आणि या सगळ्या विषयावर आता पुन्हा एक बैठक होणार आहे बाकीच्या विषयावर ते पण बैठक या हप्त्यामध्ये होणार कामगार विषय असा एकंदरीत आहे मला वाटतं आपण मीडियाने खूप आम्हाला साथ दिली आपण मानाव तेवढे आपले आभार कमीच आहे सगळ्या मीडियाचा मी आभारही मानतो आपल्याला धन्यवाद देतोय